विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय संस्था म्हणजे इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन यावर आधारित महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघणार आहोत. लक्षात घ्या, कोणतेही सरळ सेवेची परीक्षा जर तुम्ही घेतली तर चालू घडामोडीमध्ये तुम्हाला एक किंवा दोन प्रश्न या टॉपिकवर आलेले नक्कीच बघायला भेटतात. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला अपकमिंग एक्झाममध्ये मदत होईल. आणि कंटेंट जर आवडलं तर व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, 1995 हे वर्ष खालीलपैकी कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेचे सुवर्ण महोत्सवाचे वर्ष आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, युनो. पुढील प्रश्न, United Nations Conference on Trade and Development UNCTAD खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? राईट आन्सर आहे जिनिव्हा. आपल्याकडे वेळ कमी आहे कारण की परीक्षा येत आहेत, त्यामुळे आपण कमी वेळात जास्त प्रश्न सराव करायचा आहे, त्यामुळे मी तुम्हाला ॲन्सर देखील लगेचच सांगत आहे. पुढील प्रश्न, ॲमनेस्टी इंटरनॅशनल ही खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित संस्था आहे? योग्य उत्तर आहे मानवी हक्कांचे संरक्षण. पुढील प्रश्न, हॅलिफॅक्स समिट कोठे होते? तर लक्षात घ्या, हॅलिफॅक्स समिट G7 देशांची आहे. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्र महासभेचे कार्यालय कोठे आहे? तर ते आहे न्यूयॉर्क या ठिकाणी. खालीलपैकी कोणता युनोशी संबंधित नाही? युनो म्हणजे काय? United nation organisation. योग्य उत्तर आहे आशियान. पुढील प्रश्न, UN सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद परिषदेच्या सदस्यांमध्ये फिरते, तर काय दर महिन्याला ते फिरत असते. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता संयुक्त राष्ट्र संघटनेचा प्रमुख संघटना नाही? योग्य उत्तर आहे आंतरराष्ट्रीय कामगार संघटना म्हणजेच इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन. पुढील प्रश्न, सार्क कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत समन्वय साधण्यासाठी कायमस्वरूपी सचिवालय कोठे आहे? ते आहे काठमांडू या ठिकाणी. पुढील प्रश्न, मानवाधिकारावरील पहिल्या जागतिक परिषदेसाठी भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व कोणी केले होते? तर ते केले होते डॉक्टर मनमोहन सिंग यांनी. पुढील प्रश्न, युनायटेड नेशन्सचे प्रमुख अंग कोणते आहे ज्याने आपले उद्दिष्ट पूर्ण केले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, विश्वस्त परिषद. पुढील प्रश्न, युनेस्कोचे मुख्यालय कोठे आहे? तर युनेस्कोचं मुख्यालय आहे पॅरिस या ठिकाणी. पुढील प्रश्न, UN कोणती संस्था लोकसंख्येची समस्या हाताळते? योग्य उत्तर आहे UNFPA. पुढील प्रश्न, UK, USA, Germany आणि जपान याशिवाय G7 देशांचा समावेश आहे, तर ते आहेत कॅनडा, फ्रान्स आणि इटली. पुढील प्रश्न, जागतिक बौद्धिक संपदा संघटना WIPOचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे जिनिव्हा या ठिकाणी. पुढील प्रश्न, सार्क खालीलपैकी कोणते दशक 1991 ते 2000 पाळत आहे? तर ते आहे मुलगी आणि मूल.
पुढील प्रश्न, अन्न आणि कृषी संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? ते आहे रोम या ठिकाणी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता देश गट 15 विकसनशील देशांचा सदस्य नाही? तर तो आहे बोलिव्हिया. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता निशस्त्रीकरणाशी संबंधित नाही? तर तो आहे नाटो. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते 7 देशांच्या गटाचे अचूक वर्णन करतात? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ते औद्योगिक देश आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर्स, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. त्यावर डेली सकाळी 7 वाजता 10 प्रश्नांचा व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तसेच वीकली म्हणजे प्रत्येक संडेला दुपारी 3 वाजता मोठा व्हिडिओ घेऊन येत असतो 50 प्रश्नांचा. लक्षात घ्या, या चॅनलवर फक्त करंट अफेअरचे अपडेट आपण शेअर करत असतो, त्यामुळे चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि डेली येणारे व्हिडिओ आवर्जून बघा. पुढील प्रश्न, वर्ल्ड वाईड फंड फॉर नेचरचा लोगो म्हणून खालीलपैकी कोणता वापरला जातो? योग्य उत्तर आहे पांडा. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता देश G8 गटाचा सदस्य नाही? तर तो आहे स्पेन. पुढील प्रश्न, कॉमनवेल्थमध्ये पुन्हा सामील झालेल्या पाकिस्तानने 2014 साली स्वतःला त्यातून बाहेर काढले होते. कधी? 1972मध्ये. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता देश सार्कचा सदस्य नाही? तर तो आहे म्यानमार. पुढील प्रश्न, सार्कचा मुख्य उद्देश काय आहे? तर तो आहे प्रादेशिक सहकार्य. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्रांनी 1990मध्ये स्वीकारलेल्या आंतरराष्ट्रीय मानवाधिकार अधिवेशनाशी संबंधित आहे? तर ते आहे ऑप्शन डी, मुले. पुढील प्रश्न, UN general असेंब्लीचे अध्यक्ष होणारे पहिले भारतीय कोण होते? तर ते आहे सौ विजयलक्ष्मी पंडित. पुढील प्रश्न, USSRचे किती माजी प्रजासत्ताक स्वतंत्र राज्यांच्या राष्ट्रकुलाचे सदस्य झाले आहेत? योग्य उत्तर आहे 11. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे 5 स्थायी सदस्य आहेत. तर ते आहेत चीन, फ्रान्स, USSR, UK आणि USA. पुढील प्रश्न, South Asian Association for Regional कॉपरेशनची स्थापना कधी झाली? ती झाली आहे 1985मध्ये. पुढील प्रश्न, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे जिनिव्हा या ठिकाणी. पुढील प्रश्न, भारतातील पॉंडिचेरीजवळ युनेस्कोच्या रंगात बांधलेल्या आंतरराष्ट्रीय टाउनशिपला म्हणतात? तर त्याला ओरोविल असे म्हणतात. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती सांस्कृतिक संस्था आहे? तर ते आहे युनेस्को. पुढील प्रश्न, सध्या 2 वर्षांच्या कालावधीसाठी जनरल असेंब्लीद्वारे निवडलेल्या UNच्या सुरक्षा परिषदेच्या स्थायी सदस्यांमध्ये 2 वर्षांचा कार्यकाळ जो 1 जानेवारी 2011 पासून सुरू होतो समाविष्ट आहे.
तर ते आहेत कोलंबिया, जर्मनी, भारत, पोर्तुगाल आणि दक्षिण आफ्रिका. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता देश G15चा सदस्य नाही? तर तो आहे कोलंबिया. पुढील प्रश्न, आशिया आणि पॅसिफिकसाठी आर्थिक आणि सामाजिक आयोग येथे आहे? तर तो आहे बँकॉक या ठिकाणी. पुढील प्रश्न, व्हिएतनाम सन 2015मध्ये युनोमध्ये सामील झाले? योग्य उत्तर आहे 1977मध्ये ते विद्यार्थी मित्रांनो सामील झाले होते. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे स्थित आहे? तर ते आहे हेग या ठिकाणी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने राष्ट्रांच्या गटासाठी शांततेसाठी भागीदारी ही योजना सुरू केली? योग्य उत्तर आहे उत्तर अटलांटिक करार संघटना म्हणजे नाटो. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाची जोडी आणि ज्या उद्देशासाठी UN शांतता रक्षक दल राखले जाते ते योग्यरित्या जुळले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सायप्रस देशातील दोन प्रबळ वांशिक गटांमध्ये शांतता राखण्यासाठी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती मानवी हक्क संघटना आहे? तर ते आहे ॲमनेस्टी इंटरनॅशनल. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे व्हिएन्ना या ठिकाणी. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय रेड क्रॉसचे मुख्यालय कोठे आहे? ते आहे जिनिव्हा या ठिकाणी. पुढील प्रश्न, सेंटोमधून माघार घेणारा पहिला देश? तो आहे इराक. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्र महासभेसमोर हिंदीत भाषण करणारे पहिले भारतीय? तर ते आहेत अटल बिहारी वाजपेयी. पुढील प्रश्न, सार्कची स्थापना कधी झाली? ती झाली आहे 1985मध्ये. खालीलपैकी कोणता देश G15चा सदस्य नाही? तर तो आहे पाकिस्तान. ॲमनेस्टी इंटरनॅशनलचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे लंडन या ठिकाणी. पुढील प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय जिनिव्हा. युनेस्कोची कार्यरत भाषा कोणती आहे? तर ते आहेत इंग्रजी आणि फ्रेंच. युनोच्या प्रमुख अवयवांची संख्या किती आहे युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनची? तर ती आहे 6. G7चा समावेश आहे तर तो आहे इटलीचा. इंटरपोल म्हणजे काय? इंटरपोल म्हणजे आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी पोलीस संघटना. पुढील प्रश्न, युनायटेड नेशनचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे न्यूयॉर्क या ठिकाणी. पुढील प्रश्न, सार्कची चळवळ सुरू झाली प्रादेशिक सहकार्य वाढवण्यासाठी. UNHCRचे मुख्यालय कोठे आहे? ते आहे जिनिव्हा या ठिकाणी. खालीलपैकी कोणती लष्करी युती आहे? तर ती आहे NATO, North Atlantic Treaty Organization.
पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी. युनोची स्थापना कधी झाली, कोठे झाली? तर ती झाली सॅन फ्रान्सिस्को या ठिकाणी. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या विस्ताराची मागणी करणारी नाम शिखर परिषद डॅडॅश येथे झाली, ती झाली जकार्ता या ठिकाणी. खालीलपैकी कोणता देश सार्कचा सदस्य नाही? तर तो आहे म्यानमार. पुढील प्रश्न, 1992च्या सुरुवातीला सुरक्षा परिषदेची पहिली बैठक कोठे झाली? ती झाली आहे न्यूयॉर्क या ठिकाणी. खालीलपैकी कोणता देश G7चा सदस्य नाही? तर तो आहे रशिया. खालीलपैकी कोणती युनायटेड नेशन्सची एजन्सी नाही? तर ती आहे रेड क्रॉसची आंतरराष्ट्रीय समिती. बाकी जागतिक आरोग्य संघटना, अन्न आणि कृषी संस्था आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधी या UNच्या एजन्सी आहेत. पुढील प्रश्न, G15 हा समूह विकसनशील देशांचा आहे. पुढील प्रश्न, इंडियन रेड क्रॉस सोसायटीची स्थापना 2008 साली झाली, तर पहिली कुठे? 1920मध्ये. पुढील प्रश्न, सार्कची स्थापना ढाका या ठिकाणी. युनायटेड नेशनची कोणती संस्था कार्यरत राहिली नाही? ती आहे विश्वस्त परिषद. पुढील प्रश्न, नाफ्टाचे सदस्य देश कोणते आहेत? तर ते आहेत USA, Canada आणि मेक्सिको. पुढील प्रश्न, 1953मध्ये भारताची संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. भारताच्या वतीने या पदावर कोणी कब्जा केला? तर ते आहेत विजयलक्ष्मी पंडित. युनायटेड नेशन्सने 2012 साली आर्थिक अधिकारांची सनद स्वीकारली 1974ला. संयुक्त राष्ट्रसंघाच्या कोणत्या संस्थेने कार्य करणे बंद केले आहेत? तर ते आहेत विश्वस्त परिषद. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्र ही एक सार्वत्रिक संस्था मानली जाते. संयुक्त राष्ट्रांचे कोणते अंग वस्तुस्थितीचे पूर्णपणे प्रतिनिधित्व करते? योग्य उत्तर आहे महासभा. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण आंतरराष्ट्रीय ज्या संस्था आहेत त्यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न बघितले आहेत. तुम्हाला डेली बेसिसवर अशीच जर तयारी करायची असेल तर डेली करंट अफेअर्स आपलं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. डेली सकाळी 7 वाजता येणारा व्हिडिओ आवर्जून बघा. 5 मिनिटामध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो 10 प्रश्नांचा सराव त्या ठिकाणी करत असतो. डेली हॅबिट तयार करा, डेली येणारा व्हिडिओ बघा. तुम्हाला जो होमवर्क दिलेला असतो त्याचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तसेच चालू घडामोडी मटेरियल जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याकडे 6000+ प्रश्न आहेत, 100+ ऑनलाईन टेस्ट आहेत. ऑनलाईन टेस्टमध्ये टायमर आहेत, मल्टिपल अटेम्प्ट आहेत आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचं सोल्युशन रँक या दोन गोष्टी तुम्हाला भेटणार आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे 149, ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 99 रुपीजमध्ये भेटत आहे. हा कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहेत. त्याकरता ज्ञानवंदन एज्युकेटर ॲप डाउनलोड करा, कोर्स परचेस करा. यामध्ये जानेवारी ते सप्टेंबरपर्यंतचे तुम्हाला 3500+ प्रश्न तुम्हाला भेटत आहेत. महत्त्वपूर्ण इतर चालू घडामोडी भेटत आहेत. ज्या पुढील महिने आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला समाविष्ट करण्यात येणार आहेत. आज घेतलं म्हणजे पुढील भेटणार असं नाही. डिसेंबर 2025पर्यंतच्या चालू घडामोडी याच कोर्समध्ये तुम्हाला ॲड केल्या जातील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली thank you comment करून आमचं प्रोत्साहन वाढवा. Thank you.